मनसे आता मुंबई, ठाणे, Pune आणि नाशिकमधील सगळ्या जागा लढवणार आहे आणि या सगळ्या जागांचा आढावा घ्या असे आदेश स्वतः राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिलेत. मनसे पदाधिकाऱ्यांसोबत राज ठाकरे यांची महत्त्वाची बैठक सुद्धा पार पडली आहे आणि मनसे कोणत्याही युतीत नाही असं सुद्धा वक्तव्य राज ठाकरे यांनी केलंय. त्यामुळे निवडणुकीसाठी सगळ्यांनी कामाला लागा अशा सूचना सुद्धा राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. एक महत्त्वाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हे सगळे आदेश राज ठाकरेंनी दिले. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी आवेश आपल्यासोबत आहेत. आवेश, दोनशे पंचवीस जागा लढवण्याची राज ठाकरेंनी घोषणा केली होती अगोदर आणि आता चारही जागांवर राज ठाकरे सुद्धा आग्रही दिसत आहेत. बैठक झाली, त्या बैठकीमध्ये आणखी काय काय झालं?
नक्कीच आपल्याला माहित असेल, आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मुंबई, Pune, नाशिक, ठाणे जिल्ह्यातले जेवढे पदाधिकारी त्या सर्वांना बैठकीला बोलवलं होतं. आज सकाळी ही बैठक झालेली आहे. या बैठकीत मनसेने काही सर्वे केले, त्या सर्वेमध्ये असं स्पष्ट जाणवलं आहे की महाविकास आघाडी आणि महायुती या दोघा दोघांवर जे नागरिक आहेत आणि जी जनता आहे नाराज आहे.
हम्म
त्यामुळे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना, विभाग अध्यक्षांना सूचना केल्या, तसे आदेश दिले की आपल्या सर्व जागा लढायच्या आहेत आणि आपली कुणासोबत पण युती नाही, आपण स्वबळावर निवडणूक लढवणार.
हम्म
आणि जे चार जिल्हे जे मनसे पहिलेपासून लक्ष केंद्रित करत होते ते चारही जागी मनसे स्वबळावर लढवणार आहे, आपले स्वतःचे उमेदवार देणार आहे. श्रद्धा.
नक्कीच आता पुढची मनसेची स्ट्रॅटेजी काय असेल ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. आवेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.